मित्रांनो, आज आहे हरतालिका, सव्वीस ऑगस्ट मंगळवारचा दिवस. विवाहित महिलांसाठी अत्यंत पवित्र, पावन आणि शुद्ध असा हा दिवस असतो. आजच्या दिवशी विवाहित महिला उपवास करतात, पूजापाठ करतात, शिव पार्वतीचे पूजन करून पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात, कामना करतात आणि कुमारिका मुली चांगला वर मिळावा यासाठी हे व्रत आणि पूजापाठ करत असतात. आज संध्याकाळी तुम्हाला एका मंत्राचा जप एकशे आठ वेळेस करायचा आहे. हा मंत्र आहे हरतालिकेचा महामंत्र. तुम्ही दिवसभरातून केव्हाही हरतालिकेचे पूजन कराल, परंतु हा मंत्र जप तुम्हाला संध्याकाळी देवघरासमोर बसून माळ घेऊन माळेने पूर्ण श्रद्धेने विश्वासाने करायचा आहे. आणि हा मंत्र फक्त विवाहित महिलांसाठीच आहे. जे हे हरतालिकेचे व्रत करणार असेल किंवा केलेले असेल त्यांनी हा मंत्रजप पूर्ण श्रद्धेने विश्वासाने करायचा आहे. मंत्रजप करण्याआधी आणि मंत्रजप झाल्यानंतर तुमच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, मुलाबाळांच्या प्रगतीसाठी, कुटुंब सुखी समृद्ध व्हावे यासाठी महादेवाला आणि माता पार्वतीला प्रार्थना करायची आहे. आता हा मंत्र कोणता आहे? हा मंत्र आहे शिव पार्वतीचा मंत्र, हरतालिकेचा महामंत्र, म्हणजे ओम उमा महेश्वराय नमः, ओम उमा महेश्वराय नमः. तुम्हाला हा मंत्रजप अगदी सावकाश आणि हळुवारपणे याचा जप पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने आणि मनोभावाने करायचा आहे. मंत्रजप करताना कोणतीही घाई नाही करायची. अगदी आरामात एक एक शब्द नीट बोलून, स्पष्ट बोलून हा मंत्रजप करायचा आहे. आणि मंत्रजपाच्या आधी आणि मंत्रजपाच्या नंतर प्रार्थना करायला अजिबात विसरायचं नाही. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.